कधी कधी ना काय होतं, अशी आपली दुधीची भाजी शक्यतो कोणाला आवडत नाही. तर आज आपण दुसऱ्या पद्धतीने दुधीची भाजी ट्राय करणार आहोत, जी की सर्वांना खूप आवडेल. चला तर मग ट्राय करूया. आता आपल्याला कुकरमध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तूप, त्याच्यानंतर 2 तेजपान आणि 2 लवंग. याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याला जे आपले दुधी असते ते स्वच्छ धुवून त्याचं साल काढून ते चिरून घेतलेलं आहे आणि ते तुकडे आपल्याला याच्यात परतवून घ्यायचे आहे. सो आता आपली दुधी पण याच्यात परतत आलेली आहे. त्यानंतर जे चना डाळ असते ते मी 2 ते 3 तास भिजवून ठेवलेली होती. 1 वाटी चना डाळ ती ॲड करायची आहे. सगळं पाणी मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि याला 1 ते 2 मिनटं याला परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यात हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्या लागत्यानुसार पाणी टाकायचं आहे. किती पाणी लागतं, शक्यतो कुकरमध्ये पाणी कमी लागतं आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. सो याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. सो आता मी याचं झाकण लावून याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहेत. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. सो हे व्यवस्थित शिजून असं तयार झालेलं आहे. चना डाळीला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला कधी कधी 3 ते 4 शिट्ट्याही घ्याव्या लागतात. सो पण माझी चना डाळ ही 3 शिट्ट्यांमध्ये शिजून रेडी झालेली आहे. आता फ्राय पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे, त्याच्यानंतर थोडं जिरं टाकायचं आहे, त्यानंतर लसूण पाकळ्या टाकायच्या आहे आणि एक लाल मिरची चिरलेली त्याचे तुकडे करून टाकायचे आहेत. याला आता 1 ते 2 मिनटासाठी छान असं परतवून घ्यायचं आहे. सो आता बघू शकता हे व्यवस्थितरित्या परतवून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला ॲड करायचा आहे चिरलेला कांदा टाकायचा आहे. जवळजवळ एक मोठा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सो आता तुम्ही बघू शकता याचा कलर पण थोडा लालसर असा होत आलेला आहे. सो याच्यानंतर आपल्याला आता ॲड करायचं आहे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पेस्ट पण छान असं मिक्स होऊन जाईल. आणि आता याला जवळजवळ आपल्याला 1 मिनटं तरी शिजू द्यायचं आहे. सो आता 1 मिनटं झालेलं आहे, हे व्यवस्थित पूर्णतः शिजलेलं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो मी घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटी हिरवी मिरची चिरलेली घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे जे टोमॅटो आहे, टोमॅटोसुद्धा आपल्याला पाणी निघेपर्यंत याला 3 ते 4 मिनटं व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं आहे. सो आता बघू शकता तुम्ही आपले जे काही टोमॅटो आहे त्याला तडका देऊन झालेला आहे आणि हे पण छान शिजत आलेलं आहे. सो आता बघा हे सगळं व्यवस्थित आपलं शिजून झालेलं आहे. आता यात आपल्याला ॲड करायचे आहे थोडं गरम मसाला, त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडंसं आपलं आमचूर पावडर ॲड करायची आहे आणि हे व्यवस्थितरित्या याच्यात पाणी टाकायचं आहे थोडंसं. सो याला पाणी सुटल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती जास्त पातळ होणार नाही आणि याला पण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वरतून शिजवून घ्यायचं आहे. सो हे आता शिजून रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याला साईडने तूपही छान सुटत आहेत. आता हे व्यवस्थित असं सगळं यातलं पाणी आटलेलं आहे, निघून गेलेलं आहे आणि याला घट्ट असं म्हणजे घट्टपणा पण व्यवस्थित आलेला आहे. आता जी आपली साईडला ठेवलेली डाळ होती, शिजवलेली डाळ आणि जी दुधी होती ती याच्यात आपण ॲड करायची आहे आणि याला पण व्यवस्थितरित्या हलवायचं आहे. सो आता हे आपलं हलवून तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं स्मॅश करायचं आहे जेणेकरून याला आणखी घट्टपणा येईल. सो मी याला थोडंसं चमच्याने दाबून असं स्मॅश करून घेतलेलं आहे. सो तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हीही असं करू शकता. त्यानंतर याला परत जर जास्त गाढं असेल तर थोडं डाळीसाठी आपण पाणी ॲड करायचं आहे आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. याला परत थोडं झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. सो हे आपली जी आता भाजी आहे, डाळ आहे ती व्यवस्थित असं थोडं घट्टपणा पण आलेला आहे आणि व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे. आता यालामध्ये थोडी कस्तुरी मेथी टाकायची आहे आणि थोडी आपलं हिरवी कोथिंबीर चिरून टाकायची आहे. सो अशा प्रकारे हे ॲड करून याला व्यवस्थित हलवायचं आहे. कसुरी मेथीने टेस्टी खूप छान येते, त्यामुळे तयार करून बघा. आणि याच्यामध्ये परत मी 1 चमचा तूप वरतून मिक्स केलेला आहे. सो आता बघू शकता अशी चटपटीत जी लौकीची भाजी आहे, जर तुम्ही करून बघणार आणि खाणार तर तुम्हालाही खूप खूप आवडेल. सो मी ट्राय करून बघितले, तुम्ही ट्राय करून बघा. अशाच नवनवीन पद्धतीच्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील, जर शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग.